शेतकरी बंधूंनो नमस्कार. केळीच्या बागेचा बुंदा वाढवण्यासाठी काय उपाययोजना करायच्या त्या संदर्भातला व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम आपण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज बुंदावाढीसाठी आपण काय उपाययोजना केली पाहिजे त्या संदर्भातला व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण बुंदावाढीचे औषध देत असतो त्याच्या अगोदर आपल्याला काय शेड्यूल द्यायचं आणि नंतर बुंदावाढीचे औषध कधी द्यायचे या संदर्भात मी तुम्हाला सविस्तर बोलणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आपली केळी बाग आपल्याला एक्सपोर्टला पाठवायची असते त्या दरम्यान आपल्याला सुरुवातीपासून अत्यंत काटेकोर शेड्यूल द्यायला पाहिजे आणि आपलं दररोज केळी बागेवर आपले लक्ष पाहिजे. याच्याशिवाय आपण एक्सपोर्टला केळी बाग आपली पाठवू शकत नाही. जर सुरुवातीपासून तुम्ही शेड्यूल नाही दिलं तर तुमचा बुंदा, आता या बुंद्याकडे दाखवा तुम्ही, बुंदा अशा पद्धतीने तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. पण बुंदावाढीसाठी पूर्वनियोजन आपण काय केलं पाहिजे ते तुम्हाला सुरुवातीला सांगणार आहे. बुंदावाढीची औषधं सोडत असताना किंवा खतं आपण ड्रीपमधून सोडत असताना शेतकरी आता वेगवेगळे प्रयोग करतात. 35 इंचापासून आता या सध्या आपल्या बागेत तुम्हाला सांगतो 42 इंचापर्यंत बुंदा आहे. परवा आपण एक 4 दिवसापूर्वी व्हिडिओ केला होता, 42 इंचाचे बुंदे आहेत हे आपण पाहिलेलं आहे. तर आपण याला लगेच शेड्यूल दिलं आहे. तर शेड्यूल नक्की आपण देताना काय काळजी घेतली ते तुम्हाला सांगतो. आपण ज्यावेळेस बुंदावाढीसाठी शेड्यूल देत असतोय त्यावेळेस सुरुवातीला कॅल्शियम आणि बोरॉन हे सोडणं आवश्यक आहे. कॅल्शियम आणि बोरॉन का सोडायचं, तर कॅल्शियम आणि बोरॉननं या बुंद्याची आणि झाडाची वरती दाखवा तुम्ही, या सर्वच गोष्टी म्हणजे ग्लेजिंग, शायनिंग, पानांची शायनिंग आणि आत हाडं मजबूत होत असतात. याच्या जे पेशीभित्तिक असतात त्या सैल होत असतात, ढिल्या होत असतात आणि ह्या ढिल्या झाल्यानंतर आपल्याला परत बुंदावाढीचं शेड्यूल या ठिकाणी द्यायचं असतं. बुंदावाढीचं शेड्यूल देत असताना तुम्ही आता या ठिकाणी बघू शकता, हे बुंदा फिट स्पेशल अशा पद्धतीने हे औषध आहे. तर आपण हे औषध या ठिकाणी सोडलेलं आहे. आपल्याला काय याची जाहिरात करायची नाही, कारण बाजारात जे उपलब्ध आहे आणि आपल्याला जो ज्याचा रिझल्ट आहे चांगला ते आपण औषध या ठिकाणी वापरायचं असते. आता याच्याबरोबर काय सोडायचं तर तुम्हाला सांगतो 0-0-0-0-50 हे औषध सोडायचं आहे. हे खत विद्राव्य आहे. याच्यामध्ये नक्की काय घटक असतात ते आपण पहिलं समजून घेऊया. 0% नत्र असतंय, 0% स्फुरद असतंय आणि 50% पोटॅश असतंय. तर हे जे पोटॅश आहे या केळीच्या बुंदावाढीसाठी किंवा केळीच्या सर्वच गोष्टींसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. अगदी लास्टपर्यंत केळीला पोटॅश हा घटक जादा लागतो. त्यामुळं 0-0-0-0-50 या खताबरोबर हे बुंदा फिट स्पेशल बुंदा फिट स्पेशल कशा पद्धतीने पॅकेज आहे बघू शकता. प्रमाण जर आपलं हुकलं तर आपलं सर्व शेड्यूल बिघडून जातं आणि औषध सोडत असताना आपण औषध मिसळण्यापासून ते ड्रीपमधून आपलं जे औषध सोडण्याचं ठिकाण आहे तिथून औषध नीट जातं आहे का, या सर्व गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. आता या ठिकाणी मी काय केलं तर 7 दिवसापूर्वी हे प्रति बॅरलचं प्रमाण तुम्हाला सांगतोय 5 लिटर, अर्थात हे 5 लिटरचं पॅकेज आहे. बुंदा फिट स्पेशल हे 5 लिटर एकरी वापरलेलं आहे मी 200 लिटरला आणि 0-0-0-0-50 हे 5 किलो वापरलेलं आहे. आणि याचं प्रमाण मी 7 दिवसापूर्वी या ठिकाणी सोडून दिलं होतं या प्लॉटला आपल्या. हा सर्वसाधारण आपल्याला त्या ठिकाणी तुम्ही या बुंद्याची इकडे दाखवा जरा, या बुंद्याची ग्लेजिंग बघू शकता. आता 7 दिवसांनी आपल्याला हा रिझल्ट मिळू लागला आहे. तर बघू शकता आपण या बुंद्याला ग्लेजिंग, शायनिंग आणि साईज, बुडात साईज मोठी आहे आणि केळीची या ठिकाणी पूर्ण झाडाची उंची पण हाईट पण या ठिकाणी वाढलेली आहे. आपण अगदी आपल्या प्लॉटमध्ये पिलं धरतानापासूनची काळजी घेतली आणि त्याचा फायदा असा झाला, पाठीमागं आपण व्हिडिओ केला, आता ह्या झाडाशेजारी दुसरं एक वाळलेलं झाड आहे, ते झाड आपण त्या ठिकाणी ठेवलेलं होतं 2 पानं ठेवून आणि त्याचा फायदा आपल्याला भरपूर प्रमाणात झाला. त्याच्याच अन्नद्रव्यावरती आपली जवळजवळ हे आपल्याला केळीचा बुंदा आणि हे झाड या ठिकाणी आपल्याला सशक्त अगदी बघायला मिळतं आहे. अत्यंत कमी खर्चात कमी शेड्यूलमध्ये आपण हा प्लॉट आणलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे, ज्यावेळी आपण आपल्या प्लॉटला खतं सोडता त्यावेळी जी खतं आपल्याला बाजारात आपण जाणार आहे आणि दुकानदाराकडे जाणार आहे, कृषी मार्गदर्शक असतील, कृषी दुकानदार असतील, त्यांना आपण आपलं जे मत आहे ते आधी व्यवस्थित समजून सांगितलं पाहिजे. आणि कधीही आपली खतं घेताना नेहमी एकाच दुकानदाराकडून खतं घेतली पाहिजेत. जर अवेलेबल नसली तर दुसऱ्या दुकानात जायला काय हरकत नाही. यामुळं काय होतं, त्या दुकानदाराला आपल्या प्लॉटची बऱ्यापैकी माहिती मिळते आणि त्यानुसार ते शेड्यूल देण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्यालाही त्याचा बरा फायदा होतो. तर या गोष्टी करत असताना आपल्या प्लॉटला नेहमी एक मार्गदर्शक असावा किंवा जर आपल्याला तसं नाही करता आलं, अनेक ठिकाणी आता असं होतं आहे, नवीन शेतकरी बरेच केळी बागा लावत आहेत आणि केळी बागा लावत असताना त्या भागात कृषी सल्लागारही नाहीत आणि दुकानदारांना पण बऱ्यापैकी माहिती नाही. त्यामुळं असं होतं आहे, शेड्यूल नक्की आपल्या केळी बागला काय द्यायचं हे बरेच शेतकऱ्यांना माहीत नाहीत. त्यानंतर शेतकरी काय करतात की अशा पद्धतीनं आता आपण जो व्हिडिओ बनवतो आहे तर व्हिडिओचा आधार घेतात, यूट्यूबचा आधार घेतात आणि त्याप्रमाणे शेड्यूल करतात. तर व्हिडिओ बनवत असताना अनेक कृषी मित्रांना माझा एक असा सल्ला आहे की नेहमी व्हिडिओ बनवत असताना जी सत्य परिस्थिती आहे ती शेतकऱ्यांना सांगितली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी प्रयत्न करत असतोय. जर आपल्याला केळीची बाग एक्सपोर्टला पाठवायची, चांगलं पैसे करायच्यात, तर आपलं झाड सशक्त नसेल तर आपण एक्सपोर्टला केळी कशी पाठवणार, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि आपल्याला ज्यावेळेस तहान लागेल त्यावेळेस आपण विहीर खाणार, असं ह्या केळीबागला चालत नाही. केळीबागला अगदी पूर्व मशागतीपासून ते शेवटी एक्सपोर्टला माल जाईपर्यंत काळजी घ्यायला लागते, त्याशिवाय आपला माल एक्सपोर्टला जात नाही. त्यामुळं प्रत्येक शेड्यूल देत असताना आपण कृषी मार्गदर्शकाचा सल्ला घ्यावा, त्यानंतर यूट्यूबचा आधार घ्यावा. यूट्यूबला हे अनेक असे कृषी मित्र आहेत की चांगले चांगले व्हिडिओ बनवतात. व्हिडिओ बनवणं ते काय एवढं सोपं नसतंय. या ठिकाणी प्रत्येक शब्द हा अतिशय काळजीपूर्वक आणि अभ्यासपूर्वक वापरावा लागतो. केळीचे व्हिडिओ पाहत असताना प्रत्येक व्हिडिओ हा बारकाईने आपण पाहिला पाहिजे आणि व्हिडिओ बनवणारचं काय मत आहे हे पण आपण जाणून घेतलं पाहिजे आणि त्याखाली जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक व्हिडिओ केला पाहिजे आणि व्हिडिओला कमेंटसुद्धा केल्या पाहिजेत. तर आपल्याला घर बसल्या ही माहिती मिळत असते आणि प्रत्येक शेतकऱ्याचा, प्रत्येक कृषी मार्गदर्शकाचा अभ्यास हा वेगळा असतो. अभ्यास वेगळा असतो ह्याचा अर्थ असा नाही की शेड्यूलमध्ये फार मोठा बदल असतो. शेड्यूल सर्वांचं एकच असतं. तर सर्वांच्या मार्गदर्शनानं आणि आपलं त्यात शेतकरी अभ्यास असतो, त्या अभ्यासाच्या जोरावर आपण आपली केळी बाग जर एक्सपोर्टला पोचवायची असेल आणि आपल्या केळीचा बुंधा जर मोठा करायचा असेल तर आपण केळीचा बुंधा मोठा करण्यासाठी 0-0-0-0-50 आणि त्याच्याबरोबर बुंदा फिट स्पेशल हे 5 लिटर आणि 5 kg 0-0-0-0-50 हे शेड्यूल द्या. नक्कीच आपला बुंदा 35 ते 42 इंचाचा झाल्याशिवाय राहणार नाही. आजच्या व्हिडिओत आपण याच ठिकाणी थांबतोय. पुढील व्हिडिओत आपण नंतर भेटूया.